हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष संकष्ट चतुर्थी येत्या बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तेव्हा श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्ग मार्गदर्शन याप्रमाणे आहे मित्रांनो. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात मित्रांनो सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी होत आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशोच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. केवळ उपवास करा आणि श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळामध्ये सतत करत राहा. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे करावी. इतरांची संकष्ट चतुर्थी निमित्त अभिषेकयुक्त सेवा यावेळी होणार नाही. मित्रांनो, उपवास काळामध्ये जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती कापसाच्या, ओला धूप, श्रीफळ, गोल्ड ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार मित्रांनो इत्यादी. अन्यथा दानपेटीमध्ये काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला. बापाला काही मागू नका मित्रांनो, तो आपल्या मनातील सर्व काही इच्छा जाणतो. मित्रांनो, बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. पुजारीकडून हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर तो अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा.
प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करावे. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपल्या घरी आल्यानंतर अर्धसूचिर्भूत व्हा. चंद्रोदयी देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीची पंचोपचार पूजा आता विधिवत आपल्याला करायची आहे. चंद्रोदयी देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. मित्रांनो, आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे पुष्य नक्षत्रे वैधृत्री योगे बहुकरणे संकष्ट चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्रदेवता पूजनम करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा अवश्य करा. मित्रांनो मित्रांनो श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. मित्रांनो, एकवीस दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे वा इतर कुठल्याही रंगाचे फुल आपण वाहू शकता. धूप दीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार आपल्याला उवाळायचे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महान नैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. मित्रांनो, यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या. कापूर आरती घ्या. घालीन लोटांगण घ्या. मंत्र पुष्पांजली घ्या. जय जयकार घ्यावा. मित्रांनो, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी शेवट आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. मित्रांनो मित्रांनो शेवटी दोन वेळा आचमन करा. एक पळी पान तामणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळेविना आपल्याला करायचा आहे.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा आपल्याला आता करायची आहे. आणि यानंतर मात्र आपल्याला उपवास करत्यांनी, सर्व भक्तांनी आनंदाने उपवास सोडायला बसायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्टी चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.